आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्व स्तरातून प्रचाराला सुरुवात झाली असल्याचं दिसून येत आहे. बदलापुरातही भिवंडी लोकसभेचे उमेदवार कपिल पाटील यांच्या प्रचारासाठी रामनगर युवा प्रतिष्ठानचे सर्वेसर्वा आतिश गानू आणि सर्व सदस्यांच्या माध्यमातून भव्य मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मुख्य म्हणजे केंद्रीय मंत्री तथा स्थानिक खासदार कपिल पाटील यांचं स्वागत रामनगर युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून टॉर्च ऑन करून करण्यात आलं. त्यानंतर भिवंडी लोकसभेचे उमेदवार कपिल पाटील यांचा सन्मान बापू गानू यांनी केला. रामनगर युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष आतिश गानू यांनी जोरदार भाषणही यावेळी केलं. या भाषणामध्ये त्यांनी लोकसभेच्या निकालामध्ये सगळ्यात जास्त मतदान हे आपटेवाडी शिरगाव परिसरातून शंभर टक्के असणार याची ग्वाही उमेदवार कपिल पाटील यांना दिली. तसेच त्यानंतर केंद्रीय मंत्री तथा स्थानिक खासदार कपिल पाटील यांचंही जोरदार भाषण झालं व रामनगर युवा प्रतिष्ठानचे विशेष कौतुकही त्यांनी यावेळी केला. या दरम्यान कपिल पाटील यांनी उपस्थित असलेल्या मतदारांना आवाहन सुद्धा केलंय. हे आवाहन करत असताना वीस मेला होणाऱ्या मतदानाच्या दिवशी कमळासमोरील बटन दाबून पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी जास्तीत जास्त मतदान करा असं आवाहन त्यांनी केलं आहे. आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाला यावेळी पाचशेहून अधिक नागरिकांची उपस्थिती होती.
साहेब, हा नुसता प्रकाश नसून ही तुमच्या विजयाकडची वाटचाल आहे आणि हा तुमचा सोहळा हा विजयाचा सोहळा आहे. पाटील साहेब, रामनगर युवा प्रतिष्ठान आयोजित शुभेच्छा सोहळ्यासाठी आपल्या सर्वांचे लाडके खासदार.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. तुमच्या सौंदर्यात आणखी भर घालण्यासाठी बदलापुरात सज्ज झालं आहे जावेद हबीब हेअर अँड ब्युटी सलॉन. येथे smoothening, keratin, global colour, highlight, hydra facial, premier pedicure, manicure, hair cutting, makeup आणि बरंच काही, तेही धमाकेदार ऑफरसहित. आता जावेद हबीब हेअर अँड ब्युटी सलॉनमध्ये आणखी एक नवीन ऑफर लॉन्च करण्यात आली आहे. एक एप्रिल पासून ते तीस एप्रिल पर्यंत जर तुम्ही पाचशे रुपयांची एखादी सर्व्हिस घेताय तर तुम्हाला तब्बल तीस टक्के सूट मिळणार आहे. चला तर मग वाट कसली बघताय, आजच या ऑफरचा लाभ घ्या.